संगमनेर तालुक्यातील पिंपरणेगाव आणि परिसरामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून ग्रामस्थ भयभीत झालेत. मागील आठवड्यामध्ये किशोर राहिंज यांची शेळी बिबट्यानं फाडून खाल्ली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी रमेश वाघचौरे यांच्या पत्नीवर बिबट्यानं हल्ला चढून त्यांना जखमी केलं. या घटनांतील जखमा अजून ताज्याच असताना बिबट्यानं विकी वाघचौरे यांच्या वस्तीवर तब्बल एक तास मुक्काम ठोकला. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही, मात्र हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गावकऱ्यांच्या अंगावर काटा आणणाऱ्या या घटनेमुळे वस्त्यांवरील मुलांना शाळेत येणं जाणं कठीण झालंय. महिलांना जनावरांसाठी चारा आणणं अशक्य झालंय. ग्रामस्थांचं जगणं अक्षरशः बिकट झालेलं असताना वन विभाग मात्र कानावर हात ठेवून झोपलेला दिसतोय. लोकांच्या जीवाशी खेळून निष्क्रिय राहण्याचा वन विभागाचा हा बेफिकीर कारभार ग्रामस्थांच्या रोषाचा विषय ठरतोय. रोज जीवघेण्या परिस्थितीमध्ये आम्ही जगतोय आणि वन विभाग केवळ कागदोपत्री उपाययोजना दाखवतोय. आम्हाला सुरक्षा द्यायची जबाबदारी त्यांची आहे की आमच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांची आहे की आम्ही स्वतः बिबट्याशी लढायचं, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की वन विभागाची ही उदासीनता बघून असं वाटतंय की या विभागानं जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे. लोकांचे प्राण धोक्यात असताना हा ढिसाळ कारभार सहन होणार नाही. तात्काळ पिंजरा लावा, गस्त वाढवा, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन करतील, असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. वन विभागाच्या गलिच्छ धोरणामुळे पिंपरणे परिसरातील जनजीवन ठप्प झालं असून लोकांच्या सहनशक्तीचा अंत आता जवळ आलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.